मानलं रे पठ्ठ्या, भर पावसात विमानाचे सुखरूप लँडिंग. पावसाने Mumbai आणि उपनगरात धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे अनेक भाग जलमय झाले आहेत. लोकांना आवश्यक कामासाठीच घराबाहेर पडण्याचा सल्ला देण्यात आला आहे. रेल्वे रुळावर पाणी साचल्याने रेल्वे सेवा ठप्प झाली. शाळा, महाविद्यालये आणि सरकारी कार्यालये बंद राहिली. Mumbai विमानतळावरील प्रतिकूल हवामानामुळे दोनशे पन्नासहून अधिक उड्डाणांवर परिणाम झाला. प्रवाशांना विमानतळावर जाण्यापूर्वी त्यांच्या विमानाची स्थिती तपासण्याचा सल्ला देण्यात आला. मात्र जोरदार वारा आणि मुसळधार पावसामुळे Mumbai विमानतळावर एअर इंडियाच्या एका पायलटने विमान सुरक्षित उतरवले. सोशल मीडियावर Mumbai विमानतळावरचा लँडिंगचा व्हिडिओ समोर आला आहे. मागील चार दिवसांपासून Mumbai सह संपूर्ण राज्यात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. अशातच वातावरणीय बदलांमुळे सर्वत्र धुके पसरले आहे. अशातच Mumbai विमानतळावर मुसळधार पावसात विमानाचे लँडिंग होत आहे. Mumbai विमानतळावर विमान सुरळीत उतरवल्याबद्दल एअर इंडियाच्या एका पायलटचे खरा हिरो म्हणून कौतुक केले जात आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. कमी दृश्यमानतेत सुरक्षितपणे विमान उतरवल्याबद्दल कॅप्टन नीरज सेठी यांना शुभेच्छा असं कॅप्शन देखील दिलं आहे. व्हायरल व्हिडिओला नेटकऱ्यांनी प्रचंड पसंती दिली. Pilot in commander captain Neeraj Sethi याचे विशेष कौतुक होत आहे. व्हिडिओच्या कमेंटमध्ये एका युजरने सर्व वैमानिकांना खरोखर शुभेच्छा. Mumbai मध्ये सध्या हवामान खूप खराब आणि दृश्यमानता शून्यावर आहे. सर्वत्र धुके पसरले आहेत. तर आणखी एका युजरने कॅप्टनला पूर्ण शुभेच्छा, भारतीय आकाशातील खरे नायक असं म्हटलं आहे. Bureau report, Mumbai.